<laughs> So guys, आता एक
बघा, हिनी आवरायच्या चक्करमध्ये एवढा पसारा केलाय ना, मी असतो ना एक पण कचरा दिसला नसता तुम्हाला इथे. आता बघा, या झिपरीला आहे ना माझी मम्मी वरडली आता हिचा.
सो आता जसं की मी तुम्हाला बोललो की मला आवरायला लागेल सगळं, हा काय आवरत नाही. तर आता आले आवरायला, शानपणा करायला. चल, मी पण आवरते.
गाईज, मी आलो आवराला तरी मला घेतच नाही.
आले. एवढी बुक असताना पण आम्हाला सगळं परत करायला लागले, म्हणजे काय याला लाज शरम. ए बावळटा, तू मम्मीला नाव सांगतो फक्त.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet.
Tada! So hey guys, welcome back to my channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आपला व्लॉग खूप दिवसांनंतर येतो आहे. येस, कारण काहीच नव्हतं व्लॉग करायला आणि आपल्या खूप साऱ्या व्हिडिओज पण आहेत, म्हणजे रील्स केले आपण, दोन तीनच केल्या असं, म्हणजे व्लॉग तरी खूप दिवसातून नाही आला आणि काहीच नव्हता व्लॉग करायला, कुठं बाहेर गेलो पण नाही, स्कूल घरी क्लासेस असंच चालू आहे. सो त्यामुळे मी काय ब्लॉग केला नाही आणि आज करते. आज मी घेतलं आहे आमचा जो आता म्हणजे एक्झाम येईल लास्ट सेमिस्टर, त्याच्यानंतर वेकेशन, समर वेकेशन. सो आता आम्ही घेतलं आहे, म्हणजे मीच, कोण नाही बाकी मीच. आता सगळा जो स्टेशनरी जो आहे आमचा, स्टडीचे वस्तू जे आम्ही जिथं ठेवतो, तो जो कपाट आहे पूर्ण, तो पूर्ण जो मेसी झाला आहे ना, बेकार जाम, म्हणजे घाण झालं आहे सगळा इकडं तिकडं सगळ्या बुक्स. आणि आता सेवन स्टँडर्ड संपेल माझी, सो त्यामुळं त्या बुक्स ठेवून काय फायदा नाही. माझा भाऊ पण असा नाही का माझ्या एक वर्ष लहान आहे किंवा 2 वर्ष लहान आहे, तो मस्त, त्याला जाम टाईम आहे अजून, तो फक्त थर्डला आहे, तो फोर्थला जाईल आणि मी एटला जाईल. सो त्यामुळे जाम टाईम आहे. सो त्यामुळं आपण त्या बुक्स आता काढल्या आहेत, म्हणजे काढायच्या, त्या ठेवीन रद्दीला द्यायच्या. सो येस, आता आपण जाऊया आवरायला आणि त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते की किती मेस आहे तो कपाट. चल.
गाईज, बघू शकता तुम्ही कसला मेसी झाला आहे. म्हणजे आम्ही जेव्हा सगळा सामान आणलेला तेव्हा अरेंज केलता, म्हणजे मागं पण 2-3 वेळा अरेंज केलता, तरी पण तो व्हायचा तसा होतच. नको नको त्या पण वस्तू इथं ठेवल्यात आम्ही, जसंही रुमाला दिसतात, परत वेगळ्या पप्पांच्या फाईल पण इथं आहेत, सम डेकोरेशनचं सामान. प्रकारे आपला जो कबर्ड आहे तो असा मेसी झालेला आहे आणि आता आपल्याला तो आवरायचा आहे. आणि याच्या पण सगळ्या वस्तू इथंच आहेत हा, तरी तो ना आवरत, मलाच आवरायला लागतं सगळा. ऐ, आवरायला येतं ना? झाला बोललेलो ना नाही येणार. सो चला आता आपण आवरू. मी तुम्हाला दाखवते सामान काय काय ठेवले. अर्ध्या तर ह्याच्या बुक संपल्यात तरी तो इथंच ठेवते, म्हणजे त्या आता रियूज पण नाही होणार, त्याचा काही पण पेजेस नाही तरी तो बुक्स ठेवते इथं, कशाला आणि कशाला. चलो सगळं आवरू आता, चला. सो आता जसा की मी तुम्हाला बोललो की मला आवरायला लागेल सगळं, हा काय आवरत नाही, तर आता आले आवरायला, शानपणा करायला. चल मी पण आवरते.
बड़ा हरामी हो बेटा.
आता वरचा कप्पा जो आहे तो खाली झालेला आहे पूर्ण आणि या कप्प्यातून एवढा सगळा असा सामान निघलेला आहे. सो आता पटापट आपण फडकेशी वरचा जो आहे तो पुसून घेऊया आणि मग तो सगळा एक एक करून असेंबल करू. चला मी तो दाखवते तुम्हाला. क्लीन झालेला आहे. तर पहिले तर आपण या फाईल्स ज्या आहेत त्या ठेवूया. सगळ्या अशा प्रकारे आपला कॅमेरा जो आहे तो खूप मशक्कत नंतर सेट झालेला आहे. सो चला आता आपण एक एक करून ठेवूया. पहिले तर हे पप्पांचं सामान आहे सगळा सगळा, हे सगळे फाईल्स. तर आहे ही माझी फाईल. या फाईलमध्ये ना माझे सगळे आत्तापर्यंतचे स्कूलचे, बाकी आउटसाईड ॲक्टिव्हिटीजचे सगळ्याचे सर्टिफिकेट याच्यात आहेत. जर तुम्हाला माझे सगळे सर्टिफिकेट्स बघायचे असतील, टोटल माझे किती सर्टिफिकेट्स आहेत ते बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्याचा एक वेगळा ब्लॉग बनवू. ओके. आणि त्याच्यातली एक ही फाईल आहे, ही बाळाची फाईल आहे. ह्याच्यात बाळाचे जे सगळे म्हणजे गौरांशचे जे सगळे सर्टिफिकेट्स आहेत ते सगळे या फाईलमध्ये असतात आणि हे पण पप्पांचीच आहे. सो अशा प्रकारे आमच्या जा जा ना. ह्या ड्रॉइंग बुक्स आहेत सगळ्या या, म्हणजे ए नाही नाही आता मी. सो या सगळ्या ड्रॉइंग बुक्स आहेत, तर आपण आता त्याच्यावरती ठेवू. त्याच्यानंतर ब्लू, परत सीझर, कलर टेप, कटर आणि काय सिल्वरी प्लेटेड हायलाइट पेन्सिल. हा आपला मेसी खालचा कप्पा आहे. त्याच्यानंतर आता आपण ह्यातला जो सामान आहे, जसा वरचा काढला तसाच ह्यातला सामान पण काढूया. ह्याच्यात माझ्या रेग्युलर बुक्स आहेत. स्कूलला टाईमटेबल वाईज न्यायला लागतो, सो त्यामुळे ज्या बुक्स म्हणजे ज्या ज्या बुक्स लागतात त्याच न्यायच्या, बाकीच्या नाही. सो त्यामुळे ज्या नाही लागत त्या इथं अशा आहेत. ट्युशनच्या बुक्स आहेत, स्कूलच्या बुक्स आहेत, खूप सामान आहे गाईज. चलो अभी आवरते हैं सब कुछ, म्हणजे सगळं आवरूया आता. चला, पहिले तर मी सगळं सामान काढते, काढल्यावर किती त्याचं सामान निघतंय ते दाखवते, मग आवरू.
बघा, हिनी आवरायच्या चक्कर मध्ये एवढा पसारा केलाय ना, मी असतो ना एक पण कचरा दिसला नसता.
क्या सीन है, वाह क्या सीन है.
तुम्हाला इथे आता बघा, या झिपरीला आहे ना माझी मम्मी वरडली. आता हिचा हाल बघा काय झालंय. बघा, आता मगाशी रडत होती, तोंड हातपाय धुवून आली अशी आहे बावलेट मुलगी.
मला तर कोण वरडला नाही अजून.
चला बाया, मी चाललो.
हा, तर तो आता गौरांश पक्का खोटा बोलते सगळा
ओ गाईस, तिच्यावर विश्वास करता
झाला.
नाही झाला.
आणि मी त्याला आता माझी एक डायरी पण दिली, ती दाखवते का बघा. नाही, त्या गोष्टी बोलायला बरोबर. सो आता आपल्या वरचा कप्पा तर तुम्हाला दाखवला मी. आता जो खालचा मेस झाला त्याच्यातून एवढा सगळा निघलाय इकडं पण. आता हा परत पुसायचा आहे, ह्याला आवरून मग हे सगळं लावून मग ह्याच्यातल्या अर्ध्या एवढ्या गोष्टी आम्ही टाकल्यात. आता आवरताना परत अजून अर्ध्या गोष्टी टाकायला येतील. हा, हे बघ. सो इथं आता काय काय काढलंय, या आमच्या बुक्स आहेत, ही ज्या आम्ही रोज स्कूलला यूज करतो त्या या माझ्या, या गौरांशच्या आणि ह्या पण माझ्याच आहेत. आता मी दुसऱ्या बुक्स घेतल्यात, सो ही मला द्यायच्यात कोणाला तरी. हे माझ्या आत्तापर्यंत 7th स्टँडर्डचे first unit, first semester, second युनिटचे जेवढे पण क्वेश्चन पेपर आहेत ते हे सगळे आहेत आणि अजून सेकंड सेमिस्टर व्हायचे. सो येस, अशा प्रकारे एवढा सगळा सामान निघलेला आहे आणि आता आपण हे पुसू परत एकदा एवढा सगळा आवर.
ए जाय. ओ गाईस, हिला तर सगळं सामान लय खोटी बोलतोय, जाय घरी घेऊन जा.
सो आता आपण एवढं सगळं सामान आवरणार आहोत. चलो,
ही मम्मी, ही डायरी नवीन आहे. आणि हे बघा काही जाऊन जास्त माझ्याकडे सर्टिफिकेट आहेत.
मी दाखवलं ना गाईज तुम्हाला की
एक नाहीये, एक नाहीये, एक नाहीये, हजार पडले माझ्याकडे पण.
मी बोललो ना तुम्हाला माझी फाईल, तुम्ही माझी फाईल बघितली असेल किती जाड होती ना, याची बघितली ना सगळी पॅक बुक एवढूशी. तुम्हाला मी बोललोय पण की जर तुम्हाला बघायचं असेल माझ्या किती सर्टिफिकेट आहेत त्याचा जर बघायचं असेल तर कमेंट करा, आपण त्याचा एक वेगळा ब्लॉग बनवू.
हे पाऊस कोणचं आहे? कोणाला म्हणलेला?
तो माझा आहे,
नाही, माझा.
माझा आहे.
आता माझा झाला, माझा झाला गाईज.
आणि याच्यात
आता हे माझा झाला. हा, बाय, टाटा.
आतापर्यंतचे 7th स्टँडर्डचे आमच्या दोघांचे जेवढे पण प्रोजेक्ट आहेत ते आमच्या टीचर लोक बनवायला सांगतात, सगळा चेकिंग करतात.
आणि घेत तर काय नाही आणि वापस.
काय तो गाईज, आता एक मस्त
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
जोक झाला, पण तो आम्ही या ब्लॉगमध्ये नाही टाकू शकत. जर आमच्या टीचर लोकांनी जर बघितला ब्लॉग तर आम्हाला दोघांना स्कूलमधून बाहेर काढतील. सो हां, याच्यात आमच्या आत्तापर्यंतचे माझे सेवनचे आणि याचे थर्डचे जेवढे पण प्रोजेक्ट आहेत ते सगळे याच्यात आहेत. आमच्या टीचर लोक बनवायला सांगतात, चेकिंग करतात आणि आम्हाला परत देतात. सो अशा प्रकारे याच्यात प्रोजेक्ट आहेत आणि हे आता काय कामाचे नाही.
खत्म, bye bye, tata, good bye.
चला.
फेकून दिले. ए ए ए ए ए, हसा.
आता आपण हा बॉक्स जो आहे तो खोललेला आहे आणि याच्यात आता आपण जे जे होता सो तेच ठेवणार आहोत आणि काही सम एक्स्ट्रा वस्तू. सो हे जे आहेत ते म्हणजे ह्याच्यात आम्ही मोस्ट ऑफ माझ्या प्रोजेक्टसाठी यूज होणारे सामानच ठेवतोय. सो एक पहिले तर ह्या ग्लिटर पेन्स, त्याच्यानंतर म्हणजे मी ना दोन दोन पॅकेट्सचे एका पॅकेटमध्येच करून ठेवलेत सगळा. स्केच पेन्स पण दोन पॅकेट होते मोठे छोटे, सगळ्या एका ठेवले. 100 वेळा मग सगळा याच्यात वेगळा त्याच्यात वेगळा ठेवायला लागतो, तर त्यामुळे मी डायरेक्ट एकत्र केला. बरोबर काय नको. सो ह्या आहेत काही दोन दोन सीझर्स आहेत. इथे एक गौरांशी आहे, एक माझी आहे. त्याच्यानंतर येतो आपला कटर. त्याच्यानंतर हा कुठला ग्लू आहे? फेवी बॉन्ड, म्हणजे कुठल्याला चिटकवायला यूज करतो आम्ही. फेविकॉल असतोच, तो गौरांशी घेतला सध्या. त्याच्यानंतर ह्या तीन अजून आमच्या होत्या खूप ह्या कलर टेप आहेत. सो या तीन, ही स्केल आता दिसली ती जाऊ देतो, ठेवतो ह्याच्यातच. त्याच्यानंतर ह्या बॅगमध्ये काय काय आहे ते दाखवतो मी तुम्हाला. आणि ही आहे माझ्या मम्मीची ट्रॉफी, जनहित महिला मंडळ. सो येस, याच्यात आहे ना ते काढून दाखवते मी. हे आहेत कलर पेन्सिल, त्याच्यानंतर खूप सारे शार्पनर्स, त्याच्यानंतर काय पेन्सिलचा बॉक्स खाली झाला. त्याच्यानंतर हा आपला पाऊच, त्याला काय नाही सध्या. These R हे म्हणजे ह्याच्यात जे सगळं गौरांशचं आहे. कॅमलिनचे कलर्स क्रेयॉन्स आहेत आणि हे काय निघाला, हे पण क्रेयॉन्सच आहेत, वॅक्स क्रेयॉन्स. त्याच्यानंतर oh my God, oh my God, oh my God, ह्याच्यात ही एक पेन्सिल आहे, ही माझी आहे.
ए हल.
मला दिली ती. चल मग तू काही यूज करणार आहे? चल, मला पण नाही यूज होत तशी, तरी पण ठीक आहे. आणि हे ही गौरांशची आहे आणि ह्या माझ्या ह्याच्यातच मी टाकलेल्या आर्टच्या HB pencil आहेत.
हे बघ, मी काय केलंय हे बघ, हे बघ, हे पूर्ण याच्यात स्कूलचं सामान, क्राफ्ट, क्रेयॉन्स, डायरी आणि याच्यात टूल आहे आणि अबॅकस आहे.
सो यातल्या मी काढते पेन्सिल्स आणि मग ठेवते. <laughs> झालं, झाली नाटकं चालू. त्याच्यानंतर हे आहे नेक्स्ट काय आहे? Till we hug again. He story आहे. ही का बाळा बुक लायब्ररी नाही, ही बाळाला ह्याच्यात भेटल्या. अशात बाळाचा गिफ्ट होता एक, त्याच्यात सगळ्या ड्रॉइंगचा सेट वगैरे होते, त्याच्यात ही बुक भेटले आणि ही मोठीवाली बुक पण त्याच्यात भेटले. सो मी ही ड्रॉइंगची बुक आता ह्याच्यात नाही ठेवत, आपल्या या ड्रॉइंगच्या बुकसोबत ठेवते. ओके, सो माझ्या HBच्या पेन्सिल कुठे काय आहेत? HBच्या पेन्सिल्स मार कशी.
मला माहिती.
माझ्या पेन्सिल कुठे गेल्या?
तुला माहिती.
अरे HBच्या पेन्सिल होत्या सगळ्या अशा. हे दोनच आहेत माझ्याकडे. किती अजून तीन असतील, पाच होते माझ्याकडे. कुठले?
माझ्या होत्या.
पाच होत्या रे. ही HB, ही 6B. अरे बाळा कुठं आहे?
ते मला माहिती.
नाही गाईस. सो चला, तर या बॅगेत काय भरायचं? हां, मी हे भरणार आहे. हे आहेत काय ते बुक्सच्या वरती लावतो ते वाले स्टिकर्स आहेत. हे गौरांशचे मोठे वाले स्टिकर्स आहेत आणि ही ड्रॉइंग म्हणजे क्रेयॉन्स वगैरे मी याच्यात ठेवते. चल. त्याच्यानंतर हे आहे, हे माझे, हे माझे, हे माझे. म्हणजे ह्या बॅगेत जेवढा होता ना, म्हणजे दोघं दोघांचा यूज करतो, पण तरी पण आम्ही ह्यातला जो सगळा सामान होता तो डिवाइड केला. मला जास्त लागत नाही. सो मी मेन मला जे पाहिजे होतं ते घेतलेलं आणि सगळा बाकीचा बाळाला दिला आणि बाळाने सगळा यूज केला, सगळा खराब केला सगळा. सो हे प्लास्टिक क्रेयॉन्स, त्याच्यात मला इरेजर पण भेटलेला आहे म्हणजे सोबत. सो त्याच्यानंतर हे क्रेयॉन्स, हे पण, हे कुठले? हे आणि पेस्टल्स.
दीदी, हे पण ठेवा. होय.
हां, ठेवते. हे 12 पेस्टल्स आहेत आणि मी त्याच्यासोबत मला शार्प ए ठेवते.
मी नीट मांडून ठेवली. धर.
हां, त्याच्यासोबत शार्प तो नाही, तो नको ठेवू त्याच्यात. अरे हे कशाला भरलायस तुम्ही? तो काढलेला ना सगळा. आमचा बाळाना लई येडाय.
हो आहे काय
ह्याच्यासोबत मला शार्पनर भेटलेला आणि खोटं भेटले, म्हणजे भेटलाय.
मी तो हरवला.
आहे
शार्पनर इरेजर भेटलेला, आपण मी हरवला.
इरेजर नव्हता भेटला बाळा.
आमची दोघांची त्यावर भांडण झाली.
हे मी खोललं का नाही काय माहिती नाही, पण चल रखू, पटापट आवरायला लागेल, लय मोठा व्हिडिओ होईल.
अर्ध्या मिनिटाचा
जाम मोठा व्हिडिओ होणार आहे गाईज आपला.
राम राम राम. ए, हे पण ठेव का?
ठेव
अ, थांब ना तू.
मम्मी एवढा मी नेल आर्टला यूज करेन, पण मला तो आणायला लागेल.
ये पेट की मालूम नहीं तो चूरा लेकर साफ हो जाएगा। किसी भी हिलाने की कोशिश की बिना बचा लिया अगर मैं कर गया तो जमीन आदमी तेरे हथियार, तेरे साम्राज्य, तेरा सर्वनाश, तेरा लेकिन टाइम तेरा होगा।
मला दीदी घराला पाठवल का तू आल्याशिवाय?
चला गाईज, आता मी पूर्ण बॅग जी आहे ती सेट केली आहे, ती बॅग पण ठेवू आणि तो बॉक्स पण ठेवू.
हा, मग तो 7 वाजता.
सो गाईज, अशा प्रकारे आपला मेस कपाट जो आहे तो आता खूप छान प्रकारे सेट झाला. सो इथे फाईल्स, इथे ड्रॉइंगच्या बुक्स, परत इकडं हे आमचा बॉक्स ब्लू कलरचा आणि वरती ज्या बुक्स मी तुम्हाला बोलले की मी देईन कोणाला तरी माझ्या, त्या आहेत. त्याच्यावरती काहीतरी बॉटल टाईप म्हणजे त्या टॅबलेट्स आहेत त्याच्यात मम्मीच्या. आणि ही त्या बॅगमध्ये जे जे ठेवलं ते तुम्हाला दाखवलंच. ही ट्रॉफी पण तुम्हाला दाखवली मी. त्याच्यानंतर इथे खाली ज्या आत्ता आम्ही यूज करतो आहे अजून 7th स्टँडर्डच्या माझ्या ह्या बुक्स, वरून अर्ध्या बुक्स माझ्या बॅगेत आहेत. ह्या गौरांशच्या 3rd स्टँडर्डच्या बुक्स, ह्याच्यात जो याच्यात सगळं मी पिशव्यांना भरून सामान ठेवले, जो हाफ हाफ यूज झाले, हाफ नाही झाले. अर्धा डेकोरेशनचं सामान आहे, खाली कलर्स आहेत. इकडे ही जी पिंक कलरचा पॉकेट दिसतोय त्याच्यात गौरांशने आता त्याचा अबॅकसचा सामान सगळा ठेवला आहे. आणि हा आहे तो डेकोरेशनचा आहे. आणि एवढा सगळा सामान आम्ही टाकायला काढला. कारण आपला मेस कबर्ड आता खूप छान असा झालेला आहे. आणि आपला कबर्ड काय बोलतात म्हणजे आता सगळं आपला नीट लावून झालेलं आहे. सो आता याच्या पुढे जर आम्ही कुठं गेलो किंवा संडेचा काय झालाच तर दाखवेन, नाहीतर आपण भेटू थोड्या वेळाने. आतासाठी बाय. हे गाईज, आता तुम्ही बोलत असाल मी रेडी का झाले. सो येस, आज आहे संडे आणि आज माझ्या मम्मीकडे पण वेळ आहे, माझ्याकडे पण वेळ आहे. मेन म्हणजे माझ्या मम्मीकडे वेळ आहे. जर माझ्या मम्मीकडे वेळ नसेल तर आम्ही आता जे करणार आहोत ते पण नाही होत, कारण आता आम्ही करतोय रील्स आणि माझ्या रील्स माझी मम्मी करते. सो त्यामुळे माझ्या मम्मीकडे वेळ असला तरच आम्ही रील्स करू शकतो. सो आज वेळ दोघींकडे पण आहे. सो त्यामुळे आता आम्ही रील्स करतोय आणि रील्स करून झाल्यावर जर आणि आत्ता मी सो आमच्या दोघींकडे पण आज वेळ आहे. सो त्यामुळे आज आम्ही रील्स करणार आहोत. आणि माझे ब्लॉग जरी नाही आले तरी माझ्या इन्स्टा पेजवर रील्स येतातच येतात. सो त्यामुळे फटाफट जाऊन माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आज ह्या ब्लॉगच्या आधी माझ्या दोन रील्स येतील, सो त्या पण बघा. आणि तुम्हाला कसा वाटला आपला आजचा मी जो कबर्ड, आपला स्टेशनरी कबर्ड, माझा study cupboard जो आवडला आहे तो कसा वाटला, तुम्हाला आवडला की नाही ते कमेंट करून सांगा. हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां, माझ्या न्यू रील्स बघा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय.